नमस्कार. टुरिझम मिनिस्ट्री महाराष्ट्र स्टेट यांच्याकडून एक टेंडर लॉन्च झालेला आहे आणि तो टेंडर आहे की public address system जे आहेत ते जेवढे टुरिस्ट स्पॉट आहेत महाराष्ट्रातले तिथे लावायचं आहे. तर जवळपास 200 टुरिस्ट स्पॉट आहेत, त्याच्यामध्ये हे public address system लावायचं आहे. आता बेसिकली हे पब्लिक ॲड्रेस सिस्टममध्ये काय काय राहील, तर जवळपास एक 25 फुटाचा पोल राहील आणि त्या पोलला सायरन राहील, तिथे सिम पण राहील आणि CCTV connected राहील. तर समजा तिथे जे टुरिस्ट येतात तिथे काही इमर्जन्सी असली, काही अनाऊन्समेंट करायची आहे गव्हर्नमेंटला किंवा तिथल्या डिपार्टमेंट्सला, ऑथॉरिटीजला, तर ते करू शकतील. सो त्याबद्दलचा हा एक टेंडर लॉन्च झालेला आहे. 9 डिसेंबरपर्यंत हा टेंडर भरायचा आहे आणि याची EMD आहे 2 लाख रुपये आणि जवळपास म्हणजे 2 करोडचा हा टेंडर आहे आणि 200 लोकेशन, प्रत्येक लोकेशनवर एक पोल लावायचा आहे. म्हणजे साधारणतः 1 लाखाची कॉस्ट तुम्ही पकडू शकता मागे पुढे. याच्यामध्ये काही असा क्रायटेरिया नाही आहे की कंपनीला 5 वर्ष झाले पाहिजे, 10 वर्ष झाले पाहिजे. हां, कंपनीने 1 करोडच्या वर प्रोजेक्ट केलेले पाहिजे आणि लास्ट 3 इयर्समध्ये ॲव्हरेज टर्नओव्हर 3 करोड किंवा त्यापेक्षा जास्त पाहिजे. तर ज्यांना कुणाला या टेंडरमध्ये पार्टिसिपेट करायचं आहे त्यांनी etender.gov.in या वेबसाईटवर जावं आणि तुम्हाला समजा टेक्निकल बीड किंवा कमर्शियल बीड किंवा डॉक्युमेंटेशनसाठी किंवा इतर कुठलीही हेल्प लागत असेल तर आम्हाला संपर्क साधावा. धन्यवाद.